मांडवा गावामध्ये कित्येक वर्षांपासून जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, तर गावातील गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी दूरहून पाणी आणावे लागते. त्यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी पंचायत समिती कार्यालय परिसरातील पायरीवर पाणी ओतून जलाभिषेक आंदोलन करण्यात आले. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मांडवा येथील चिमुकल्यांसह गावकऱ्यांनी रस्ता आणि पाणी द्या अशी मागणी करीत घाटंजीच्या पंचायत समिती येथे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी पायरीवर पाणी ओतून जलाभिषेक आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्ता द्या, पाणी द्या अशा घोषणा देण्यात आल्या. कित्येक वर्षांपासून गावात रस्ता नाही, पाण्याची टाकी काम करण्यात आली, मात्र टाकीमध्ये पाणी नाही. त्यामुळे गावातील गावकऱ्यांना जाण्यासाठी रस्ता द्या तसेच पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्या या मागण्या घेऊन गावकऱ्यांनी जलाभिषेक आंदोलन केले.